त्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही. निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. गाय झोपली गोठ्यात, घरट्यात चिऊताई, परसात वेलीवर झोपल्या ग जाई जुई. नीत पापण्या डोळ्यांनी हो, नीत पापण्या डोळ्यांनी गाते तुला मी अंगाई. आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही. निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. देवकीने केली काया, भाग्य यशोदेचे ठाई, तिचे दुःख घेण्यासाठी केली पदराची झोळी. जगावेगळी ममता, जगावेगळी अंगाई. आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही. निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. रित्या पाळण्याची दोरी उरे आज माझ्या हाती, स्वप्न सारे उधळून गेले मायलेकराची नाती. हुंदका गळ्यासी येता गाऊ तुला, गाऊ कशी मी अंगाई. आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही. निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. बाळा गाऊ कशी अंगाई मधला हे गाणं.
झोपा झोपा. Good night, good night.